भाजप हा देशद्रोही आणि बकवास पक्ष, सलीम कुत्ता सोडा, दाऊदलाही पक्षात आणतील, बडगुजरांच्या प्रवेशानंतर राऊतांचा हल्ला. ज्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, असे सगळे देशद्रोही लोक भाजपने पक्षात घेतले आहेत. उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा मुस्लिमांची मतं हवीत म्हणून ते पक्षात आणतील आणि या लोकांचा काहीच भरोसा नाही. पाकिस्तानसोबत काहीतरी डील करतील आणि दाऊद इब्राहिम, छोटा शकील, टायगर मेमन यांना भाजप आपल्या पक्षात घ्यायला मागेपुढे बघणार नाही, असा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी झालेले सुधाकर बडगुजर यांनी मंगळवारी दिनांक 17 भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशावरून संजय राऊत यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की फोडा झोडा आणि राज्य करा हे त्यांचे धोरण आहे. हिंदूंची एकजूट तोडा, मराठी माणसाची एकजूट तोडा आणि राज्य करा हे त्यांचं धोरण आहे. मग या धोरणामध्ये त्यांना सलीम कुत्ता देखील चालतो, इक्बाल मिर्ची देखील चालतो, दाऊद इब्राहिम देखील चालेल आणि हे त्या पक्षाचं धोरण आहे. आमचं तसं धोरण नाही. आम्ही एका वैचारिक भूमिकेतून काम करणारे लोक आहोत. जसं काल शरद पवार यांनी म्हटलंय की जे भारतीय जनता पक्षासोबत गेले त्यांच्यासोबत आम्ही हातमिळवणी करणार नाही, हे पक्के धोरण आहे, असं म्हणत त्यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
करायचा प्रत्येक वेळेस भाजपचा एक असतो की जर आमच्याकडे आले तर त्यांच्यावर आरोप सिद्ध नाही झाले, त्यांची चौकशी चालू आहे, मात्र त्यांना घेतलं जातं प्रत्येक जणाला पक्षामध्ये आणि नंतर काहीच होत.
बकवास पक्ष आहे, ढोंगी आणि भ्रष्ट लोकांचा हा पक्ष आहे. या पक्षा इतका देशद्रोही पक्ष या देशाच्या इतिहासात झाला नाही. देशद्रोही हा शब्द त्यांना लागू पडतो, कारण सगळे देशद्रोही भ्रष्ट लोक यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलेले आहेत, ज्यांच्यावर त्यांनी स्वतः देशद्रोहाचे आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, असे सगळे देशद्रोही लोक, अँटी नॅशनल, बरं का, यांच्या उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा पक्षामध्ये आणतील, मुस्लिमांची मतं हवी आहेत म्हणून. मला ह्या लोकांचा काही भरोसा नाही. पाकिस्तान बरोबर काहीतरी डील करतील आणि दाऊद इब्राहिम, छोटा शकील, टायगर मेमन यांना भाजपा आपल्या पक्षात घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
हे सगळं सत्तेसाठी सुरू आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत,
नाही, सत्तेसाठी कशाला, ही फार लहान गोष्ट आहे. देशातली सत्ता ह्या लोकांच्याच आधारानं घेतलेली आहे ना, भ्रष्ट आणि या सगळ्या देशद्रोही लोकांच्या आधारानं अख्ख्या देशात आणि महाराष्ट्रात तेच धुमाकूळ सुरू आहे.
मुख्यमंत्र्यांना दोन्ही.
लाज वाटली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना. तुम्ही राष्ट्रवादाच्या गप्पा मारता, तुम्ही RSSचे लोक आहात ना. मोहनराव भागवतांनी याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. तुम्ही RSSचं संचलनाला जाता ना, हातात तिरंगा नसतो तुमच्या का, ते आता कळलं आम्हाला. तुमच्या हातात आणि तुमच्या घरावर तिरंगा का लागला नाही हे आता आम्हाला हळूहळू या पिढीला कळायला लागलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.